श्रीमंताला मुलगी देऊ नका, त्यांच्या नादी लागू नका, आत्महत्या केलेल्या गौरी पालवेच्या वडिलांनी टाहो फोडला. मुंबईत डॉक्टर गौरी पालवे यांच्या आत्महत्येनंतर राज्यभरात मोठी खळबळ उडाली असून या प्रकरणावरून राजकीय, सामाजिक स्तरावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नी असलेल्या गौरीने शनिवारी राहत्या घरी गळफास घेऊन आपले जीवन संपवले. या घटनेनंतर आरोपी अनंत गर्जे हा वरळी पोलीस ठाण्यात हजर झालाय. आज तिचे पार्थिव नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील देवडे गावात अंत्यसंस्कारासाठी आणण्यात आले. पार्थिवावर अंतिम दर्शनासाठी गावकऱ्यांची, नातेवाईकांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी गौरीचे वडील अशोक पालवे यांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. पार्थिवासमोर रडत ओरडत त्यांनी, "जर तुम्हाला मुलगी असेल तर मला न्याय द्या, श्रीमंताला मुलगी देऊ नका, त्यांच्या नादी लागू नका," अशी भावना व्यक्त करत हंबरडा फोडला. त्यांच्या या वेदनादायी उद्गारांमुळे उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू आले. दरम्यान परिस्थिती तणावपूर्ण होताच पाथर्डी पोलिसांनी गावात तळ ठोकत नातेवाईकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. नातेवाईकांनी अनंत गर्जेच्या घरासमोरच गौरीच्या अंत्यसंस्कारांचा हट धरत संताप व्यक्त केला. गौरीला त्रास देऊन आत्महत्येला प्रवृत्त केले, असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. त्यामुळे गावात तणावाचे वातावरण असून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.